मंडळी, एक हेक्टर म्हणजे अडीच एकर, ज्यात येतात एकूण शंभर गुंठे. या अडीच एकरात किंवा एका हेक्टराचं साधं सोयाबीन जरी लावायचं म्हटलं तर बियाणं, खत, पेस्टिसाइड सगळं धरून प्रति एकर अंदाजे वीस ते बावीस हजाराचा खर्च येतो. म्हणजेच अडीच एकरासाठी अंदाजे खर्च येतो साठ ते पासष्ट हजारांचा. या साठ पासष्ट हजारासोबत पेरणीसाठी लागते ती शेतकऱ्यांची मेहनत, त्यांचं कष्ट, ज्याचं आपण गणित पण करू शकत नाही. पण आता मी हा सगळा हिशोब का घेऊन बसली असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर शासनाने शेतकऱ्यांसाठी मदत घोषित केली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान आणि शासनाने दिलेली मदत याची जरा टॅली करू वाटली मला. म्हणून आता जर विचार केला तर माझं गणित तसं बरं आहे, हिशोबसुद्धा मला बऱ्यापैकी जमतो, पण या गणिताची जुळवाजुळव माझ्याकडून काही होत नाही. पहिलं वाटलं होतं की आपलंच गणित चुकतंय, पण आता कुठंतरी सरकारचंच गणित गणतंय असं मला वाटतंय. आतापर्यंत तुम्हाला कळलंच असेल की आपला नेमकं विषय काय आहे आणि मी हा हिशोब का घेऊन बसली आहे. चला तर मग या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेऊया. नक्की हे मदतीचं गणित कसं आहे आणि मदत जाहीर करून सरकारनं खरंच शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे की फक्त टीका टाळण्यासाठी सरकारने या मदतीचा आसरा घेतला आहे. या सगळ्या या संबंधितल्या सगळ्या गोष्टी, तो जो काही हिशोब आहे तो सगळा हिशोब आज मी तुमच्या समोर मांडणार आहे. तुम्हाला त्यावर काय वाटतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहत आहात Aapal Devgiri. सरकारनं प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपयांची मदत जाहीर केली आहे. आपण सुरुवातीला बघितलेल्या गणितानुसार जर कधी विचार करायचा म्हटलं तर एक हेक्टर म्हणजे शंभर गुंठे असतात, त्यानुसार शेतकऱ्यांना प्रति गुंठा फक्त पंच्याऐंशी रुपयांची मदत मिळणार आहे. आता हे ऐकून तुम्हालाही असं वाटलं असेल की सरकारला काही कळतं का, पण तुम्ही असं म्हणायच्या तयारीत असण्याआधीच थांबा, अजून पुढचं गणित मला तुम्हाला सांगायचं आहे. पुराचा फटका मराठवाड्याला सर्वाधिक बसलाय आणि मराठवाड्यातलं एक मुख्य पीक म्हणजे सोयाबीन, ज्याला पेरणीचा खर्च प्रति हेक्टर साठ ते पासष्ट हजारांपर्यंत येतो. आता पासष्ट जाऊ द्या, आपण राऊंड फिगर साठ पकडू, त्यानुसार प्रति गुंठ्याचा खर्च झाला सहाशे, पण सरकार किती देत आहे तर फक्त पंच्याऐंशी रुपये, म्हणजे झालेल्या नुकसानीच्या वीस टक्के सुद्धा ही रक्कम नाहीये. आता नेमकं यावर काय बोलायला हवं, काय मत मांडायला हवं ते तुम्ही ठरवा. या पुरात शेतकऱ्यांची अगदी कापणीला आलेली पिकं भुईसपाट झाली आहे, खूप नुकसान झालेलं आहे. ही पिकं जर कापणीला आली असती आणि ती जर बाजारात विकली गेली असती तर शेतकऱ्यांना सुगीचे दिवस हे नक्कीच आले असते. आता फायद्याचं गणित सोडा, पण जेवढं गेलंय, जेवढं नुकसान झालंय त्याबरोबरीच जरी शेतकऱ्यांना काही मिळालं असतं तर त्याचा थोडाफार तरी फायदा झाला असता, थोडंफार तरी सुगीचे दिवस आले असते आपण म्हणू. पण सरकारनं जाहीर केलेली ही मदत अगदीच तुटपुंजी आहे. आता सगळ्यांना सरसकट फक्त आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर मिळणार नाही आहेत. वेगवेगळ्या जमिनी आहेत, पिकं आहे, त्यानुसार ही मदत बदलणार आहे असं काही जणांचं सांगणं आहे आणि सरकारची बाजू घेण्याचा प्रयत्न ते करतायत असं मला दिसतंय. म्हणूनच नक्की कुणाला किती मदत मिळणार आहे ते अख्खा रिपोर्टच आपण आता बघूया. राष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती धोरण आणि सरकारच्या निर्णयानुसार मदत दिली जाणार आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीनुसार पैसे दिले जातील. जास्तीत जास्त दोन हेक्टर पर्यंत मदत मिळणार आहे. कोरड्या जमिनीसाठी प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपये मदत, तर पाण्याखालील शेतीसाठी प्रति हेक्टर सतरा हजार रुपये मिळतील असं सरकारचं म्हणणं आहे. फळबागांसाठी प्रति हेक्टर बावीस हजार पाचशे रुपये दिले जातील. जर जमिनीत वाळूचा किंवा गाळाचा थर साचला असेल तर सरकारकडून प्रति हेक्टर अठरा हजार रुपये दिले जातील. जर दरड कोसळली, जमीन वाहून गेली किंवा नदी पात्र बदललं तर प्रति हेक्टर सत्तेचाळीस हजार रुपये मिळतील. पावसामुळे जर कुणाचा मृत्यू झाला असेल किंवा काही हानी झाली असेल तर त्यांच्या नातेवाईकांना चार लाख रुपये दिले जाणार आहेत. चाळीस टक्के ते साठ टक्के अपंगत्व आलेल्या व्यक्तीला चौऱ्याहत्तर हजार रुपये आणि साठ टक्क्यापेक्षा जास्त अपंगत्व आलेल्या व्यक्तीला दोन लाख पन्नास हजार रुपये दिले जाणार आहे. जखमी होऊन हॉस्पिटलमध्ये एका आठवड्यासाठी आठवड्यासाठी किंवा आठवड्यापेक्षा जास्त राहिल्यास सोळा हजार रुपये दिले जाणार आहे आणि कमी दिवस, त्यापेक्षा जर कमी दिवस ते त्या हॉस्पिटलमध्ये असतील तर पाच हजार चारशे रुपये मिळणार आहे. घर पाण्याखाली गेल्यास भांडी आणि कपडे खरेदीसाठी दोन हजार पाचशे रुपये सरकारकडून मिळणार आहे. आता पशुधनाचं जे काही नुकसान झालंय त्या संदर्भात सरकारचं काय म्हणणं आहे ते पाहू. गाय, म्हैस आणि उंट मेल्यास सदोतीस हजार पाचशे रुपये हे सरकारकडून दिले जाणार आहे. बैल जर कधी मेला तर बत्तीस हजार रुपये, मेंढी, बकरी आणि डुक्कर मेल्यास चार हजार रुपये, गाढव, शिंगरू आणि वासरू मेल्यास वीस हजार रुपये मिळतील असं सरकारचं म्हणणं आहे. सोबतच कोंबडी जर कधी मेली तर शंभर रुपये दिले जाणार आहे. घरांचं नुकसान झालं, कच्च्या घराला एक लाख वीस हजार रुपये सरकारकडून दिले जाणार आहे आणि पक्क्या घराला एक लाख तीस हजार रुपये मिळणार आहे. अशा पद्धतीने पूरग्रस्तांना राज्य सरकारकडून मदत मिळणार आहे. आता हे सगळे आकडे ऐकून मदत अगदीच तुटपुंजी नाहीये असं तुम्हाला वाटलं असेल तर थांबा. ज्या कोंबडीचं चिकन आपण दोनशे पन्नास रुपये किलोनं विकत घेतो त्या कोंबडीचं जर नुकसान भरपाई द्यायची जर म्हटली तर सरकारकडून फक्त तुम्हाला शंभर रुपये दिले जाणार. ज्यासाठी आयुष्यभराची कमाई लावून माणूस जे स्वतःचं घर बांधतो त्यासाठीची नुकसान भरपाई फक्त एक लाख तीस हजार रुपये मिळणार आहे. तर माणसाच्या जीवाची किंमत ही फक्त चार लाख रुपये लावण्यात आली, ज्यामुळे ही मदत ही फक्त दिखावा असून शासन यामार्फत पूरग्रस्तांच्या जखमेवर मीठ चोळायचं काम करत असल्याचा आरोप हा आता केला जातोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं, तुम्हाला ही मदत कशी वाटती ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आता काही दिवसांपूर्वी पंजाबमध्ये देखील पूर आला होता, अख्खं पंजाब पुराखाली गेलं होतं. दरम्यान हे सगळं होत असताना पंजाबच्या शेतकऱ्यांना कशी चांगल्या पद्धतीने मदत देण्यात आली, त्यांच्यापर्यंत कशी तत्परतेनं मदत पोहोचवण्यात आली याचं उदाहरण आता देण्यात येत आहे. ज्याबद्दल जर बोलायचं झालं तर पंजाबमध्ये पूर आल्यानंतर केंद्र सरकारने ॲक्टिव्हनेसपणा दाखवला होता. त्या पूरग्रस्तांसाठी सोळाशे कोटींची मदत जाहीर करण्यात आली होती. पण महाराष्ट्राच्या बाबतीत केंद्र सरकारने अजूनही बघ्याची भूमिका घेतल्याचं दिसतंय आणि अजूनही महाराष्ट्र हे केंद्राकडून मदत मिळण्याच्या प्रतीक्षेत आहे, ज्यामुळे महाराष्ट्र सरकार सध्या शेतकऱ्यांना इच्छा असूनही भरीव मदत करू शकत नाही असं बोललं जात आहे. बाकी या सगळ्या चर्चा ह्या अशाच चालू राहतील, पण यावर तुमचं मत काय आहे? महाराष्ट्र सरकारने पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या या मदतीवर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ही मदत पुरेशी आहे का? अजून तुमच्या आजूबाजूला ज्या काही गोष्टी घडतायत, कोणकोणते राजकीय नेते तुमच्यापर्यंत येऊन पोचले आहेत, कोणती मदत तुमच्यापर्यंत पोचली आहे ते कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा आपलं देवगिरी.